सातारा एक्सप्रेस पलमा आजच्या बावी मैदानात दाखल झालाय बघा. तडाव्याचा बलमा पण मैदानात दाखल झालाय बघा आजच्या. कैलासवासी रणजित निंबाळकर सर आणि विठ्ठल नाना भूत यांचा सहच्या आजच्या मैदानात दाखल झाला बघा बावीच्या. कबाली फोर बाय फोर पण आजच्या बावी मैदानात दाखल झालाय बघा कबाली. शिळच वस्तीचा कलास आजच्या बावी मैदानात दाखल झालाय बघा. बैलाचं वय झाले ते आता चालूला गुलालात आहे गलास. पिस्टन बावीस अकरा आजच्या बावी मैदानात दाखल झालाय बघा पिस्टन. पैलवान सचिन चव्हाण वाई यांचा एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल मोठ्या मैदानाचा मोठ्या वस्तात आजच्या बावी मैदानात दाखल झालाय बघा. खूप दिवसांनी आजच्या मैदानात दाखल झाला. कोर्टचा स्वट्टा सरच्या आजच्या बावी मैदानात दाखल झाला बा. बीडला सगळ्यात मोठं मैदान झालं होतं, त्याचा एक नंबरचा मानकरी गोरखचा सरच्या. महाराष्ट्राचा लाडका बक्क्याबाई बक्क्या डॉन आजच्या बावी मैदानात दाखल झाला बा. बक्कासूर. गजा फोर बाय फोर आणि जे पेडगावमध्ये आदतचं सर्वात मोठं मैदान झालं होतं, त्याचा एक नंबरचा मानकरी गजा आजच्या मैदानात दाखल झालं बा बावी मैदानामध्ये गजा. करंबीचा शंभू आजच्या बावी मैदानात दाखल झाला बघा शंभू. संग्राम मोदी सिंह पाटील ओगलेवाडी यांचा तेजाभाई पण आजच्या बावी मैदानात दाखल झालाय बा तेजाभाई.
मावळ मुळशीचा सर्जा पण मैदानात दाखल झालाय बघा. कनेरखेडचा माणिक आजच्या मैदानात दाखल झालाय बघा बावी मैदानामध्ये माणिक. वादळ पण आजच्या बावी मैदानात दाखल झालाय बघा. वादळ, मानगडचा वादळ आज मैदानात दाखल झालाय. सवडीचे रायफल आज मैदानात दाखल झाले बघा. आज भव्य दिव्य असं मैदान आहे, तिथं दाखल झालाय. पिंटू शेठ मो पिंटू शेठ मोडक वडके हे यांचा कॉकटेल पण मैदानात दाखल झालाय बघा. बुलढाणा एक्सप्रेस बाब या मैदानात दाखल झालाय बघा.